तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या जोडीसाठी आपण खूप आतुरतेने वाट पाहत असाल. ही जोडी अखंड महाराष्ट्राला वेड लावणारी थारची मानकरी होती. तर मित्रांनो, आज आपण ह्याच जोडीबद्दल माहिती घेणार आहोत. तर ही जोडी कधी पळणार आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासुर आणि रुस्तम हिंदकेसरी महिब्या ही जोडी आपल्याला पाहायला खूप आनंद होईल. तर ह्या जोडीसाठी एक लाईक तर नक्कीच करा. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला लवकरच मैदानामध्ये दिसणार आहे. काय बोलले सदाभाऊ मास्तर हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो, काल जी मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी सांगितलं, मोहिल शेट धुमाळ हे आमचे अगदी जवळचे आहेत, ते आम्ही एकत्रच बसायला उठत असतो. तर मित्रांनो, तर मोहिल शेट धुमाळ त्यांना म्हणाले की आपण कधी एकत्र पळवायचं. तर त्याबद्दल सदाभाऊ मास्तर हे म्हणले त्यांना, जशी फाटी असेल तशी आपण ठरवूयात. जर मातीचं मैदान असेल तर आपली जोडी नक्कीच पळवूयात. जर प्लेन मैदान असणार आहे तर तुम्ही दुसरा पायरा करू शकता, तेव्हा आपण ठरवूयात, जशी फाटी असेल तशी, असे सदाभाऊ मास्तर म्हणले. तर त्यावरूनच आपल्याला मित्रांनो कळतंय लवकरच ही जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे मैदानामध्ये. तर मित्रांनो, या जोडीसाठी नक्कीच लाईक तर झालीच पाहिजे. धन्यवाद.